मित्रांनो, मी Shelake vakil, माझ्या Shelake vakil चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, जे काय तुमच्या मनामध्ये इच्छा असतील ती एवढीच प्रार्थना देवाकडे असेल की त्या पूर्ण होऊन देत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण फार महत्त्वाची गोष्ट मित्रांनो पाहत आहोत. काही जीवनामध्ये आपण जीवन जगत असताना त्या काही गोष्टींनी नियंत्रण असणं फार महत्त्वाचं आहे. त्यापैकी पहिली महत्त्वाची गोष्ट आहे मित्रांनो, जर तुम्हाला राग येत असेल तर रागावर नियंत्रण ठेवणं फार जीवनामध्ये महत्त्वाचं असते. कारण काय होतंय, आपण एखादा असा काही रागाच्या भरात एखादा शब्द बोलून जातो, त्यामुळं आयुष्यभराची ही माणसं तुटत असतात. त्यामुळं तुम्हाला किती जरी राग आला किंवा द्वेष वाटत असेल किंवा अशी एखादी परिस्थिती निर्माण होते की आपल्याला त्यावेळी आपण किती जरी शांत जीवनामध्ये राहत असलो तर एखादा क्षण असा येतो की पडदिशात राग येतो आणि त्या रागाच्या भरात जी समोरची व्यक्ती असते आणि तिचं आणि आपलं जे आयुष्यभराचं नातं असतं, तुमच्या एखादा रागाच्या शब्दामुळे ते नातं उद्ध्वस्त होऊ शकतं किंवा तुटू शकतं. त्यामुळं पहिली आयुष्यातली महत्त्वाची गोष्ट आहे, तुम्हाला जर राग येत असेल तर महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही त्या रागावर नियंत्रण करायला शिकला पाहिजे. कारण एकदा एखादा शब्द आपल्या तोंडातून गेला की त्याला तलवारीची धार असते त्या शब्दाला, त्यामुळे पुढचा माणूस एकदा तुटला की ते लगट जोडता येत नाही. जसं म्हटलंय की आयुष्यामध्ये तोडणे सोपे जोडणे अवघड, तसं एकदा माणूस एखाद्या शब्दानं एखाद्या क्षणाचा शब्द असतो आणि आयुष्यभराचा माणूस आपल्याकडे तुटला जात असतो. दुसरी फार महत्त्वाची गोष्ट आहे जीवनामध्ये, कुणाच्या जरी घरी गेला, घरी गेल्यानंतर काय होतं, आपली जी नजर असते, आपण त्यांचं घर कसं असतं, काय कसं असतं, घरातली माणसं कशी असतात, एक वेगळ्या नजरेनं जे पाहत असतो त्या नजरेवर मित्रांनो कंट्रोल असणं गरजेचं आहे, नियंत्रण असणं गरजेचं आहे. कारण तुमची जर सात्विक नजर असेल, चुकीची नजर असेल, हे पुढच्या व्यक्तीला समजून येत असते. त्यामुळे कुणाच्याही घरी जर गेला तर एक चांगल्या पद्धतीचं आपलं वर्तणूक पाहिजे, नजरेमध्ये हे प्रेमळपणा पाहिजे किंवा नजरेवर कंट्रोल तुमच्या पाहिजे, नियंत्रण ठेवलं पाहिजे. कारण का, तुमची नजर जी असते मग ती कोणत्या प्रकारची आहे त्याच्यावर तुमचा स्वभाव समजत असतो. त्यामुळं कुणाच्याही जरी घरी गेला तर नजरेवर फार मोठं नियंत्रण पाहिजे. तिसरी जीवनामध्ये फार महत्त्वाची गोष्ट आहे, काय होतंय, आपण जीवन जगत असताना एकदा एकदा अचानक पैसे आपल्याकडे जास्त येतात आणि पैसे जास्त आल्यानंतर जो आपला मूळचा स्वभाव असतो तो थोडा त्यामध्ये अहंकार जादा आपला वाढतो आणि अहंकारामुळं आपण काय करतो, दुसऱ्या व्यक्तीशी तुलना करायला लागतो. आता रुटीनमध्ये आपण जर जीवन जगत असेल आणि अचानक एखादा पैसा आला, मग घर विकलेलं असेल, शेत विकलेलं असेल, अन्य ठिकाणं आपल्याला जर पैसा आला तर थोडासा आपल्यामध्ये अहंकार येतो आणि मग आपण दुसऱ्या व्यक्तीशी तुलना करायला लागतो की माझं घर एवढं, त्यांचं घर एवढं. अशा तुलनेतनं राग, द्वेष, मनामध्ये चिडचिड निर्माण होते आणि ह्या अहंकारावर जर तुम्ही जर कंट्रोल नाही, नियंत्रण नाही जर केलं असेल तर जीवनामध्ये आपल्या त्रास होण्याची शक्यता असते. त्यामुळे जीवन जगत असताना महत्त्वाची गोष्ट आहे, किती जरी तुमच्याकडं पैसा आला तरी सातत्य जे जीवनामधलं तुमचं रुटीन्स आहे ते सोडता कामा नये. आणि दुसरी गोष्ट आहे, पैशामुळं मनामध्ये अहंकार भरता कामा नये, नाहीतर मग थोडंसं आपण जीवन चुकीच्या मार्गानं जावं जाण्याची शक्यता असते. त्यामुळं तुलना दुसऱ्याची जी होते पैसा आल्यानंतर ती तुलना थांबवून आपण आपल्या आयुष्यामध्ये सुखी समाधानानं जीवन जगण्याचा प्रयत्न करत असतो. दुसरी चौथी महत्त्वाची गोष्ट आहे, मनामध्ये कोणत्याही प्रकारचे जर वाईट विचार येत असतील तर त्या विचारावर नियंत्रण आपलं ठेवलं पाहिजे आणि ठेवता आलं पाहिजे. समजा एखादी गोष्ट मनामध्ये वाईट विचाराची आली आणि त्या वाईट विचाराच्या मनावर जर तुमचं कंट्रोल जर नाही झालं तर तुमचं भविष्य बिघडण्याची शक्यता असते. त्यामुळं जितकं जास्त तुम्ही तुमच्या विचारावर कंट्रोल जर केलं असाल तर तुमचं जे भविष्य आहे ते चांगल्या पद्धतीनं घडू शकते. कारण काय, एखादा वाईट विचार हा तुम्हाला वाम मार्गाला किंवा चुकीच्या ठिकाणी किंवा चुकीच्या रस्त्यावर नेऊ शकतो. त्यामुळं जीवनामध्ये विचार करत असताना वाईट विचारावर जास्तीत जास्त नियंत्रण केलं पाहिजे, शांत राहिलं पाहिजे. कारण वाईट विचार आलेला मनामध्ये तो वाईट आहे का चांगला आहे हे जास्तीत जास्त आपल्याला कळायला पाहिजे आणि वाईट विचारावरून परावृत्त झालं पाहिजे किंवा वाईट विचारावरती आपण नियंत्रण ठेवलं पाहिजे. जीवन हे सुंदर आहे, पण ते जीवन जगण्याची जर आपण विचार करून जर कला निर्माण केली तर आपल्याला सुंदर जीवन जगता येतं. आणि शेवटचा पाचवा महत्त्वाचा मुद्दा मित्रांनो असा आहे, आपण आपल्या आयुष्यातली प्रत्येक गोष्ट जी सगळ्यांना सांगत सुटलेला असतो त्याच्यावर नियंत्रण पाहिजे. नियंत्रण का पाहिजे की जीवनामध्ये तुमच्याकडे जी गुपित आहेत, तुम्हाला जीवन जगत असताना तुमचं आयुष्य सुंदर कशा पद्धतीनं जगता हे तुम्ही प्रयत्न करत असता, सुखी कसं राहायचं, समाधानी कसं राहायचं हे तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये प्रयत्न करत असता. पण आपण काय करतो, आपल्या मनामध्ये जी काही स्वप्न असतील भविष्याची किंवा जे काही मनामध्ये आपण एखादी गोष्ट घेणार असतो ती स्वप्न सगळी आम्ही जगाला सांगत बसतो, आपलं सुख सांगत असतो, आपलं दुःख सांगत असतो. मित्रांनो, सुखामध्ये चार माणसं तुमच्या जवळ येतील पण दुःखामध्ये कोण येत नाही. त्यामुळे मित्रांनो, तुमच्या ज्या जीवनामधल्या सगळ्या गोष्टी आहेत त्या जगाला तुम्ही सांगत बसू नकोसा, पहिली गोष्ट आहे. कारण जे काय तुमच्याकडे गुपित आहे ते गुपित साठवण्याचा प्रयत्न करा, त्याच्यावर नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न करा, तर आपणच आपल्या आयुष्यामध्ये आपण सुखी आणि समृद्धी राहत असतो. मित्रांनो, ह्या पाच ज्या गोष्टी आहेत आपल्या, ह्या गोष्टीवरती नियंत्रण असणं गरजेचं आहे. जाता जाता या पाच गोष्टी लक्षात येतात का बघा. राग आला की तुम्ही जिभेवर नियंत्रण ठेवणं गरजेचं आहे, कारण एखादा शब्द कधी आपण वाईट बोलून एखादा शब्द आयुष्यसुद्धा बदलू शकतो. दुसरी फार महत्त्वाची गोष्ट आहे, कुणाच्या घरी गेल्यानंतर तुमच्या डोळ्यावर नियंत्रण पाहिजे, कारण नजरच तुमचा स्वभाव सांगत असते. तिसरी फार महत्त्वाची गोष्ट आहे की पैसा वाढला की अहंकारावर नियंत्रण पाहिजे, कारण एकदा पैसा वाढला की तुलना करायला आपण शिकत असतो. चौथी महत्त्वाची गोष्ट आहे, वाईट विचार आल्यानंतर मनावर तुमच्या नियंत्रण पाहिजे, कारण विचाराचे तुमचं आयुष्य बदलू शकत असतात. आणि पाचवी महत्त्वाची जीवनातली गोष्ट अशी आहे, प्रत्येक गोष्ट सगळ्यांना सांगत बसू नका, कारण काही गुपितावर तुम्ही नियंत्रण ठेवणं गरजेचं आहे. मित्रांनो, जर माझ्या चॅनलला तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.